मुख्यमंत्री फडणवीसांकडून मेट्रोच्या कामाला गती, राज्य सरकारकडून मेट्रो प्रकल्पासाठी निधी मंजूर. बेस्टचे महाव्यवस्थापक अनिल डिग्गीकरांची उचलबांगडी, हर्षदीप कांबळे बेस्टचे नवे महाव्यवस्थापक. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त अशोक करंजकर यांची बदली, राहुल कर्डिले नाशिकचे नवे महानगरपालिका आयुक्त. डॉक्टर आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. डॉक्टर आंबेडकरांचं लंडनमधील घर भाजपाने खरेदी केलं. Congress आता देशासमोर नाटकं करताय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता वितरणास सुरुवात, अदिती तटकरे यांची माहिती. राजकीय पोस्टर, बॅनर, होर्डिंगवर प्रतिबंध घाला, आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. ठाण्यात गेल्या दोन वर्षात त्र्याण्णव हेक्टर कांदळवनं नष्ट, शासनाच्या वन विभागाचा अहवाल. मुसळधार पावसात ठाणे जिल्हा पाण्याखाली जाण्याची भीती. भुजबळ कोकाटे संघर्ष वाढण्याची शक्यता, माणिकराव कोकाटेंच्या टीकेनंतर भुजबळ समर्थक आक्रमक, कोकाटे जातीयवादी असल्याची भुजबळ समर्थकांची टीका. नाताळच्या सुट्ट्यामुळे पर्यटन स्थळं फुल, नववर्षाच्या स्वागतासाठी मंदिरं, समुद्रकिनारे गर्दीनं फुलले.